किती मऊ आणि लुसलुशीत पोळ्या तयार झालेत आपल्या. तर सारण बघा आपण कशाचं केले मंडळी. खूप छान असं सारण तयार झालं आपलं पोळीसाठी, पुरण म्हणू शकतो आपण याला. तर कढईमध्ये सॉरी तव्यामध्ये मी रताळी ठेवलीत भाजायला. भाजायला म्हणजे भाजायच्या नाही आहे त्यांना, अशा वाफ द्यायच्या यांना. तव्यामध्ये रताळी ठेवायच्या आणि वरतून झाकण ठेवायचं, खूप छान शिजतात. ह्या छोट्या रताळी असल्यामुळे जवळजवळ पंधरा मिनिटांमध्ये शिजल्या. पंधरा मिनिटांमध्ये दोन तीन वेळा झाकण काढून ह्याला हलवायचं आणि खूप आतल्यात शिजतात ह्या छान. आता याला मॅश करून घेऊया. चमच्यानीच मॅश करायचं, मिक्सरची वगैरे काही गरज नाहीये. सुंठ पावडर किंवा वेलची घालायची. किती छान मॅश झाले बघा हे. आता ह्याला आपण गूळ घालून पुरण तयार करूया. तर जेवढं आपलं रताळीचं झालं होतं सारण त्याच्या पाव आपण गूळ घालायचे, कारण रताळी आपली मूळची गोड असते, त्यामुळं फार गोड गूळ जास्त झाला तर ते फार गोड होईल. इथे मी पाववाटी गूळ घेतलाय. दोन चमचे तूप घातलं होतं कढईमध्ये मी. तूप विरघळलं की गूळ घालायचा. गूळ चांगला मेल्ट झाला की त्याच्यामध्ये हे रताळीचं पुरण घालायचं आणि चांगलं मिक्स करून एकजीव करायचं. खूप छान असं हे पुरण तयार होतं. हे बघ, आणि घट्ट सुद्धा होतं, अगदी आपल्या डाळीच्या पुरणासारखं घट्ट पुरण तयार होतं. त्याचं कारण म्हणजे रताळे आपण तव्यामध्ये भाजून घेतलेत, शिजवल्या नाहीयेत. रताळी जर शिजवली तर पुरण त्याचं बरोबरीत तयार होतं. हे बघा, आणि हे होते आपली खास ट्रिक, रताळी भाजून घेणं. तर पुरण आपलं तयार झाले. आता याला का ह्याला एका प्लेटमध्ये काढूया, म्हणजे थंड होईल पटकन. पुरण थंड झाले आपलं. आता आपण पोळ्या करून घेऊया. पोळपाटावरती मी फूड पेपर घेतलाय आणि कणिक सुद्धा मी जवळजवळ पंधरा वीस मिनिटं आधी मळून ठेवली होती, मस्त भिजली आहे. आता हिच्या आपण पोळ्या करून घेऊया. अगदी चपातीला मळतो तशीच कणिक मळली आहे मी. पारी करून घेऊया. जेवढी कणिक घेतली होती तेवढंच पुरण घ्यायचं आणि मस्त उंडा तयार करून घ्यायचा याचा. पुरण घट्ट झाल्यामुळे पोळी आपली फाटत नाही किंवा लांबत नाही, खूप छान तयार होते पोळी. हे बघा, पुरण सुद्धा अगदी काटापर्यंत गेले. अशा प्रकारे आपली पोळी लाटून झाली आहे आणि पेपरला सुद्धा चिपकलेली नाहीये, तुम्ही बघू शकता.
आणि पीठ सुद्धा फार लागलेलं नाहीये त्याला. आता आपण भाजून घेऊया. पोळी भाजताना एकदा तवा तापला की गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. गुळामुळे पोळी पटकन करपू शकते. किती टम्म फुगतात पोळ्या बघा आपल्या. अशा प्रकारे मी पाव किलो रताळीच्या सहा पोळ्या तयार झालेत आपल्या आणि सगळ्या पोळ्या टम्म फुगलेत. हे बघा, ही दुसरी पोळी आहे आपली, ही सुद्धा खूप छान फुगली. खूप छान मऊसूत आणि चविष्ट लागतात ह्या पोळ्या. मी हळद घातलेली नाहीये त्यामुळे त्या पिवळ्या दिसत नाहीयेत. आणि अशा प्रकारे आपल्या रताळीच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर तुम्ही सुद्धा ट्राय करा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर मग आता आपण आस्वाद घेऊया रताळीच्या पोळीचा. पोळीचं पुरण अगदी काटोकाट गेले हे बघा आणि खूप छान पोळ्या तयार झालेत.